Ajit Pawar हे संपूर्ण ज्या ठिकाणी नुकसानग्रस्त आहे या ठिकाणी आता पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत. प्रत्येक घराघरामध्ये जाऊन हे अजितदादा प्रत्येकांच्या नुकसानीबद्दल विचारपूस करतायत. ज्या घरांचं नुकसान झालं अशा घरांना ते स्वतः गजापूर या परिसरामध्ये येऊन आज साधारण दोन तास झाले या ठिकाणी ते पोहोचलेले आहेत. दोन तासापूर्वीपासून या ठिकाणचा जो परिसर आहे या ठिकाणी प्रत्येक घरांच्यामध्ये ते स्वतः व्हिजिट देत आपल्याला पाहायला मिळते.
मागे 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 थोडं मागे थोडं मागे व्हिडिओ.
अरे नाही, ढकलू नको
जरा साईड चला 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 चला
जरा साईड, जरा चला चला पुढे
अहो इथं किती एकूण उमरा आहे?
सर एकूण एक्केचाळीस घरांचं सर झाले.
एक्केचाळीस. मग मगाशी ते बेचाळीस होत तुमच्या ह्याच्यात.
एक्केचाळीस घरांचं
नाही नाही, कोणी ते नाही का मला यादी दिली? अच्छा, ते तुम्हीच आहात का?
मागे चला ना तुम्ही, इतकं जवळ काय करताय?
वा,
चला चला मागे बघा, मागे बघा.
बेचाळीस. नाही नाही, आपण हे करू शकतो ना ते आपलं नाही का पाच किलो इथं काय इथं झालं काय उदाहरणार्थ
ए मागे राहा, मागे राहा सगळे. जर छत्री, जर छत्री, छत्री.
नका उडू, बंद करू नका, तेच ठेवा. दादा एक मिनिट,
टू व्हीलर बाहेर होती काय? आत आत येऊन केलं.
माहिती घेताना दिसत आहेत. हे दृश्य आपण पाहू शकतो. इथली लोक आहेत, त्यांच्याशी माहिती दृश्य आपण बघू शकतो की अजितदादा लोकांची माहिती घेत आहेत आणि त्यांच्याशी बोलताना दिसत आहेत.
इकडनं येतो.
कोण कोण.